फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं,
उजळेल देणं मातीचं.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
कोकणचा बुलंद आवाज, कोकण 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण 24 तास.
कोकण मराठी साहित्य परिषद जिल्हा रत्नागिरीच्या वतीने रत्नागिरी तालुक्यातील मालगुंड नगरीत 6 आणि 7 एप्रिल रोजी तिसरे साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले आहे. तरी साहित्यप्रेमी नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन कोकण मराठी साहित्य परिषदेच्या केंद्रीय अध्यक्ष नमिता कीर यांनी केले आहे.
दिनांक 6 आणि 7 एप्रिलला आपलं रत्नागिरी जिल्हा साहित्य संमेलन कोकण मराठी साहित्य परिषदेने आयोजित केलेलं आहे. बऱ्याच वर्षांनी हे जिल्हा साहित्य संमेलन होत आहे. पण जो काय आम्ही 2 दिवसाचा जो कार्यक्रम घेतलेला आहे तो खूप भरीव असा साहित्यिक कार्यक्रम आहे. त्यामध्ये 3 परिसंवाद आहेत. एक आहे तो म्हणजे वाचनावर आहे आणि त्याला हेडिंग जे दिलेलं आहे ते खूप छान आहे, पुस्तकं सांगतात काही असं. आणि त्यामध्ये आमचे साहित्यिक मंडळी आहेत, प्राध्यापक सुरेश जोशी आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला त्यामध्ये जयू भाटकर आहेत, त्या जयश्री बर्वे आहेत, मदन हजेरी आहेत आणि बाळासाहेब लबडे आहेत. ही सगळी साहित्यातली मंडळी, प्राध्यापक मंडळी आहेत. हा एक परिसंवाद आहे. दुसरा एक परिसंवाद आहे तो युवकांसाठी आहे की आजकाल आजची ही तरुण मुलं आहेत ही सगळीजण सोशल मीडियावरच खूप लिहितात आणि त्यातनं त्यांना प्रतिसाद चांगला मिळाला की त्यांना अधिक लिहावंसं वाटतं. हा विषय घेऊन म्हणजे युवक आणि समाज माध्यमावरील लेखन हा विषय घेऊन आपण एक परिसंवाद घेतोय. त्यामध्ये सगळे आपला 5 ते 6 असे युवक आहेत ते त्यामध्ये सहभागी होत आहेत. तिसरा एक परिसंवाद आहे तो म्हणजे बदलते कोकण. कोकण बदलत आहे आणि ह्या बदलाची दिशा नेमकी काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण हा परिसंवाद घेतलाय. त्यामध्ये शैक्षणिक विषय आहे, त्यामध्ये पर्यटन आहे, उद्योग आहे, त्याचप्रमाणे पत्रकारिता आहे, सांस्कृतिक आहे. तर ह्या विषयावर आपण जाणकारांना बोलतं करणार आहोत. कवी संमेलन आहे आणि त्याहीपेक्षा एक चांगला कार्यक्रम आहे म्हणजे आपण नेहमी म्हणतो की मराठी भाषा ही लहानपणापासून मातृभाषा म्हणून मुलांच्या मनात रुजली पाहिजे. मग त्यासाठी ज्या आपल्या प्राथमिक शाळांमधनं ही मराठी भाषा आपण शिकवतो आणि मुलं ती किती आत्मसात करतात ह्याचा एक दाखवण्याचा प्रयत्न आपण बाल साहित्याच्या प्रांगणात हा ह्या विषयाला धरून घेतलेला आहे, ज्यामध्ये लहान मुलं मोठ्या कवींच्या कविता म्हणून दाखवणार आहेत, कथाकथन करणार आहेत, नाट्यछटा सादर करणार आहेत, अभंग आहे, संतकाव्य आहे, पोवाडा आहे, तर हे सगळं सादरीकरण ते करणार आहेत. आणि त्याचा विशेष भाग म्हणजे हातात कागद न घेता ही मंडळी, ही लहान मुलं माझी हे कार्यक्रम सादर करणार आहेत. आपल्याकडे या कार्यक्रमाला कवी अशोक नायगावकर येत आहेत, कवी अरुण म्हात्रे येत आहेत, स्वतः अनुपमा उजगरे या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आहेत, ते कवयित्री आहेत. तर त्यांचा आपण एक त्यांच्या कवितांचा लाभ आपण आपल्या रसिकांना करून देणार आहोत. माझ्या जिल्ह्यातली लिहिणारे जी कवी मंडळी आहेत त्यांच्यासाठी कवितेचं व्यासपीठ आहे. तर असा एक सुंदर भरगच्च कार्यक्रम आपण 2 दिवसामध्ये या संमेलनात घेऊन आलोय.
एकूणच काही नवीन साहित्यिकांना तुम्ही काय संदेश द्याल त्यानिमित्त?
कशी असतात अशी जी संमेलनं असतात ना, ही संमेलनं मराठी भाषा किंवा मराठी साहित्य हे लोकांच्या मनात रुजवण्याचं काम करत असतात. ही संमेलनं खूप आवश्यक असतात की त्याच्यासाठी येणारे रसिक असतात, वाचक असतात किंवा प्रेक्षक असतात. या सगळ्यांच्या कानावर 2 दिवस साहित्याच्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी कानावर येत असतात. लिहायची प्रेरणा मिळते त्यातनं, चांगली वाचायची प्रेरणा मिळते, चांगलं विचार करायची प्रेरणा अशा संमेलनातून मिळते. त्यामुळे अशी जी संमेलनं कोमसाप जे दर 2 वर्षांनी करत असते प्रत्येक जिल्ह्यात, तर त्याचा एक खूप चांगला परिणाम आमच्या या कोमसाप चळवळीवर झालेला आम्हाला दिसतो. आज जसं जगण्यासाठी आपण इतर गोष्टींचं आपल्याला अवधान असतं, तसंच वाचन आणि लेखन हा एक परिपाठ आहे जगण्याचा, अशी एक भावना, अशी एक जागरूकता लोकांमध्ये या चळवळीतनं आलेली आहे.
रत्नागिरी तालुक्यातील कवी केशव सूत स्मारक मालगुंड येथे 6 आणि 7 एप्रिल रोजी होणाऱ्या तिसऱ्या साहित्य संमेलनाची काय असेल रूपरेषा याविषयीची माहिती कवी केशव स्मारक मालगुंडचे अध्यक्ष गजानन पाटील यांनी सविस्तरपणे पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
नमस्कार. कोकण मराठी साहित्य परिषदेतर्फे रत्नागिरी जिल्ह्याचं तिसरं मराठी साहित्य संमेलन हे कविवर्य केशवसुत यांचं जे स्मारक आहे मालगुंड या ठिकाणी या येत्या 6 आणि 7 एप्रिलला आयोजित केलेलं आहे. आणि या 2 दिवसात साहित्यप्रेमींना अतिशय उत्कृष्ट अशी पर्वणी त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. आणि म्हणून असा हा एक सुंदर आगळावेगळा असा साहित्य संमेलनाचा जो कार्यक्रम होणार आहे त्याच्यामध्ये 6 आणि 7 2 दिवस जे भरगच्च कार्यक्रम होणार आहेत त्याच्यामध्ये 3 आम्ही परिसंवाद ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला जो परिसंवाद आहे तो पुस्तकं सांगतात खूप काही हा एक परिसंवाद आहे. त्याच्यावर अगदी नामांकित वक्ते त्याच्यावर बोलणार आहेत. प्राध्यापक सुरेश जोशी आहेत, प्राध्यापक बाळासाहेब लबडे, दूरदर्शन मुंबईचे जे संचालक होते जयू भाटकर ते आहेत, मदन हजेरी आहेत, जयश्री बर्वे आहेत आणि संवादक म्हणून पूर्वा पेटे हा कार्यक्रम संपूर्ण संवाद करणार आहेत. त्याचप्रमाणे दुसरा एक परिसंवाद आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि तो आहे युवक आणि समाज माध्यमावरील लेखन. हा सुद्धा युवक जे हल्ली समाज माध्यमावर अतिशय प्रबळ चांगल्या प्रकारचं लिहितात तो एक परिसंवाद ठेवलेला आहे. आणि तिसरा एक परिसंवाद आहे बदलते कोकण, म्हणजे कोकणातल्या विविध विषयांवर अतिशय नामांकित वक्ते त्या ठिकाणी बोलणार आहेत. त्यांना पर्यटन असेल, उद्योग असेल, शिक्षण असेल किंवा पत्रकारिता असेल, सांस्कृतिक असेल, अशा विविध विषयावरचा हा परिसंवाद तिथे आम्ही आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे तीन प्रकारचे कवी संमेलन आहेत. एक निमंत्रितांचं नामांकित जे कवी आहेत त्यांचं एक निमंत्रित असं कवी संमेलन आहे. दुसरं एक कवी संमेलन जे ठेवलंय ते आमच्या रत्नागिरी जिल्ह्यातले जे प्रसिद्ध असे प्रत्येक शाखांचे कवी आहेत त्यांचं एक कवी संमेलन ठेवलेलं आहे. आणि एक कवितांच्या गावा जावे असं, म्हणजे आमच्या ज्या संमेलनाचे जे अध्यक्ष आहेत अनुपमा उजगरे आहेत, उद्घाटक आमचे अशोकजी नायगावकर आहेत, अरुणजी म्हात्रे आहेत, असे नामांकित कवी आणि प्राध्यापक LB Patil sir यांचं एक कवितांच्या गावा जावे असा एक भरगच्च कार्यक्रम हा सुद्धा एक अतिशय चांगली पर्वणी सर्व साहित्यिकांना आणि कविता प्रेमींना उपलब्ध करून दिलेली आहे. आणि त्याचप्रमाणे कवी संमेलन आहे, परिसंवाद आहेत आणि रात्री कोकणातली जी प्रमुख आपली जी लोककला आहे सांस्कृतिक, त्यामध्ये नमन असेल, जाकडी असेल, पोवाडा असेल, कोळी नृत्य असतील, असा विविध असा सांस्कृतिक कार्यक्रम रात्री उपलब्ध केलेला आहे. आणि हा अगदी प्रवेश निशुल्क आहे, म्हणजे पूर्ण प्रवेश नसलेला हा कार्यक्रम सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाला आमचे रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, आमच्या जिल्हा परिषदेचे CEO साहेब असतील कीर्तिकरण पुजारा, आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय कुलकर्णी साहेब असतील, हे सुद्धा आवर्जून या संमेलनाला उद्घाटनाला सर्व मंडळी हजर असणार आहेत. आमच्या संमेलनाचे स्वागताध्यक्ष हे सन्माननीय रवींद्र उर्फ अण्णासाहेब सामंत हे स्वागताध्यक्ष आहेत. आणि कोकण मराठी साहित्य परिषदेचे अधिक नामांकित आमचे जे साहित्यिक आणि पदाधिकारी आहेत, आदरणीय पद्मश्री मधु मंगेश कर्णिकजी असतील, आमचे विश्वस्त रमेशजी कीर असतील, केंद्रीय अध्यक्ष आमच्या नमिता कीर, त्याचप्रमाणे आमचे कार्याध्यक्ष प्रदीप ढवळ आहेत, विश्वस्त अरुणजी नेरुरकर आहेत, त्याचप्रमाणे प्रकाश दळवी कोषाध्यक्ष आहेत, माधव अंकलगे आहेत कार्यवाह, अशी अनेक नामांकित मंडळी या संमेलनात येणार आहेत. आणि म्हणून मी आपल्यामार्फत आमच्या सर्व साहित्यप्रेमींना रत्नागिरी जिल्ह्यातल्यांना विनंती करतो की अनेक वर्षानंतर हे कोकण मराठी साहित्य परिषदेचं संमेलन मालगुंड येथे आमच्या कवी केशवसुत स्मारकमध्ये होतंय, सर्वांनी आवर्जून या अशी मी केशवसुत स्मारक समितीचा अध्यक्ष म्हणून आपल्याला विनंती करतो.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.